नमस्कार, एम के न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. नगर शहर भाजप व्यापारी आघाडी आणि जिजाऊ फाउंडेशनच्या वतीनं जागतिक योगा दिन सीताबन लॉन, मार्केट यार्ड रोड येथे मोठ्या उत्साहात संपन्न झालं. यावेळी भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष अभय आगरकर, जिजाऊ फाउंडेशनच्या संस्थापिका मनीषा गुगळे, भाजपचे सरचिटणीस प्रशांत मुथ्था आणि सचिन पारखी, व्यापारी आघाडीचे अध्यक्ष महेश गुगळे, सरचिटणीस हर्ब हर्षल बोरा, उपाध्यक्ष नीरज राठोड आणि संजय कांगला, भिंगार मंडळ अध्यक्ष लक्ष्मीकांत तिवारी, सुदर्शन डुंगरवाल आदी मान्यवरांसह सुमारे तीनशेच्या वर लोक उपस्थित होते. यावेळी योग प्रशिक्षक दीपिका भारदे यांनी योगा, नृत्य, संगीत यांची माहिती देऊन उपस्थितांकडून योगा करून घेतला. यावेळी अभय आगरकर, मनीषा गुगळे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाचे प्रास्ताविक महेश गुगळे यांनी तर आभार हर्षल बोरा यांनी मानले. प्रतिनिधी महेश कांबळे, एम के न्यूजसाठी अहमदनगर.
ताई आणि आमच्या सर्व अ, उपस्थित सर्व बंधू भगिनी यांना खऱ्या अर्थानं आज योग दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा दिल्या पाहिजेत, कारण आज आपल्याला हा आंतरराष्ट्रीय योग दिन केवळ मोदी साहेबांच्यामुळं आपल्याला आज मिळालेला आहे आणि या या पाठीमागं आपल्या अनंत अशा ऋषी परंपरेची आपली ही परंपरा ही आता जागृत व्हायला लागली आणि जी आपली सनातनी अ, जी अ, वृत्ती आहे ती बाहेर येते. आणि योगाच्या माध्यमातून आता सांगितलेले फायदे परत मी सांगणार नाही, कारण हे आपल्याला आपण अनुभवात आ- आपण अनुभवलेले आहे माझ्यापेक्षा, त्यामुळं त्याच्यामध्ये मी जास्त जाणार नाही. फक्त एवढंच म्हणेल की ताई, आपलं कार्य जे आहे हे असंच चालू राहावं, ते वृद्धिंगत व्हावं आणि चांगल्या प्रकारे समाजाचं स्वास्थ्य हे अ, टिकावं, समाज सुदृढ व्हावा आणि जर समाज जर सुदृढ झाला तर देश निश्चित अर्थानं विकसित अशा प्रकारचा देश आपल्याला पाहायला मिळेल सर्व अर्थानं, केवळ आर्थिक नव्हे तर आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक, क्रीडा सर्व काही अ, सर्व अंगांना स्पर्श करणारा असा सुदृढ समाज आपला भारतीय समाज व्हावा आणि आपले हे प्रयत्न असे अथक प्रयत्न प्रयत्न जे आहेत ते चालू राहावेत. त्याला मी अ, इथं राजकारण आणत नाही, परंतु एक भारतीय जनता पार्टीचा एक अध्यक्ष या नात्यानं मी आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि धन्यवाद देतो. धन्यवाद.
मनीषा गुगळे. अ, योग दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. भाजपा व्यापारी आघाडी आणि अ, जिजाऊ ग्रुप यांच्या विद्यमानाने, अ, संयुक्त विद्यमानाने आज योग दिन खूप चांगल्या पद्धतीने साजरा करण्यात आला. आज अ, सर्वांची उपस्थिती तीनशे साडेतीनशे होती. तर योग दिन हा सर्वांना आम्ही मेसेज दिला की फक्त त्याच दिवशी योगा न करता तुम्ही वर्षभर जर योगा केला तर आपण आपलं सगळं नगर किंवा अ, सगळं महाराष्ट्र आपण अगदी आनंदी आणि अ, त- तंदुरुस्त ठेवू शकू. तर जिजाऊ ग्रुपविषयी मी थोडं सांगेन की जिजाऊ ग्रुप हा नगरमधला असा ग्रुप आहे की रोज इथे अगदी अठरापासून ऐंशीपर्यंत हा वयोगट रोज इथे एकत्र जमतो. यात आम्ही प्रत्येक ॲक्टिव्हिटी घेतो की त्यात योगा असेल, डान्स असेल, प्राणायाम असेल, ह्या अशा सगळ्या हास्ययोगा असेल किंवा सामाजिक कार्य आहे, वृक्षारोपण आहे, अशा खूप काही गोष्टी आम्ही इथे घेतो. आणि प्रत्येकजण योगाने योगाने शरीर तर तंदुरुस्त झालं आहे, पण प्रत्येकाचं मन खूप तंदुरुस्त झालं आहे. आणि ज्यावेळेस तुमचं मन चांगलं असेल त्यावेळेस शरीरावर ते खूप चांगल्या पद्धतीने काम करू लागतं. तर योग दिवसाच्या निमित्ताने मी सगळ्यांना एकच विनंती करेल की प्रत्येकाने थोडा वेळ तरी स्वतःसाठी द्यायचा आहे आणि शारीरिक बरोबर मानसिक स्वास्थ्य सगळ्यांनी खूप चांगल्या पद्धतीने ठेवायचं आहे. मोदीजींनी खूप चांगला उपक्रम हा म्हणजे हे खूप पूर्वीपासून आहे योगा, पण मोदीजींनी त्याचा खूप छान प्रसार प्रचार आणि प्रसार केला आहे. तर तीच गोष्ट आपण मनात ठेवून क- खूप चांगल्या पद्धतीने ह्याचा प्रचार प्रसार करून अं, आजच्या दिवशी संकल्प करून योगा आणि मानसिक अं, आरोग्य हे खूप छान सांभाळायचं आहे. आणि अं, भाजपा आघाडीने खूप छान आम्हाला सपोर्ट केला आहे. त्याची सांगता कॉफी आणि बिस्किटने झाली आहे. त्यांचंही खूप खूप धन्यवाद.
नमस्कार. सर्वप्रथम योग दिनानिमित्त आपण आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. भारतीय जनता पक्ष व्यापारी आघाडी नगर शहर जिल्हा हे विविध उपक्रम राबवत असतात, त्यापैकी हा एक योगा हा आपला भारतीय परंपरेचा एक फार प्राचीन उपक्रम जरी असला तरी आदरणीय पंतप्रधान मोदीजींनी याची विश्व स्वरूपात व्याप्ती वाढवली आहे. आज एकवीस जून हा आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त भारतीय जनता पक्ष व्यापारी आघाडी व जिजाऊ फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने अत्यंत आनंदमय साजरा झाला. बहुसंख्य उपस्थिती होती, त्यातील सर्व स्तरातील सर्व गटातील व्यक्ती होतात, लहान थोर काही वयस्कर, सर्वांनी मनमुक्त निरोगी जीवन जगण्याचा असा जो संकल्प केला त्याचा आज एक अतिशय आनंद आनंदरित्या संपूर्ण झाला तो. मी तर म्हणेल योग हा रोज करावा, योग करा आणि निरोगी राहा. धन्यवाद.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.